नमस्कार, Maths Bhau Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि जगातील सर्वात सोपा विषय आपण पाहत आहोत तो म्हणजे गणित. गणितामधील आज भूमितीमधील आयत ही कन्सेप्ट आपण आज शिकणार आहोत. आयत म्हणजे नेमकं काय, त्याच्यावरती नेमके सूत्र कुठले असतात आणि परीक्षेला नेमके कुठले गणित असतात, हे आज आपण पूर्ण कॉन्सेप्ट वाईज आज आपण पाहणार आहोत. तर नेमकी आयत असतो कसा तो आपण आधी जाणून घेऊ. आयताची आकृती ही साधारणतः अशी असते आणि आयताच्या समोरासमोरील बाजू, या ज्या समोरासमोरील बाजू आहेत, ही एक बाजू आणि ही एक बाजू आणि ही एक बाजू, या समोरासमोरील बाजू या एकमेकींना एकरूप असतात, म्हणजेच सारख्या असतात. आता आपण या आयताला नावं देऊया, ए, बी, सी आणि डी. तर ए बी जर समजा पाच सेंटीमीटर असेल तर डी सी सुद्धा पाच सेंटीमीटर आहे, कारण समोरासमोरील बाजू ह्या सारख्या असतात. समजा ए डी जर तीन सेंटीमीटर असेल तर बी सी सुद्धा तीन सेंटीमीटर आहे, कारण समोरासमोरील बाजू या सारख्या असतात. आता पाहूया, हे जे आयताचे प्रत्येक कोन असतात, हे प्रत्येक कोन हे काटकोनात असतात आणि तुम्हाला माहिती आहे काटकोनात असणारे कोन हे किती असतात, नव्वद अंशाचे असतात. तर यावरून तुम्हाला पहिली कॉन्सेप्ट समजण्यात येईल की आयताच्या समोरासमोरील बाजू एकमेकींना एकरूप असतात किंवा आपल्या भाषेत सारख्या असतात. त्यानंतर याच्यातली आपली दुसरी कॉन्सेप्ट एक तयार झाली, आयताचे सर्व कोन हे किती अंशाचे असतात? नव्वद अंशाचे असतात आणि सर्व कोनांच्या मापांची बेरीज ही तीनशे साठ अंश असते. या दोन कॉन्सेप्ट ज्या आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत. यावरती तुम्हाला कॉन्सेप्च्युअल प्रश्न हे परीक्षेला सारखे नेहमी विचारले जातात आणि भरपूर सारे प्रश्न यावरती आलेले आहेत. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, आयतामध्ये दोन कर्ण असतात. तर दुसरं मह दुसरी तिसरी आपली जी कॉन्सेप्ट आहे ती आहे दोन कर्ण असतात आणि ते एकमेकांना काय असतात? एकरूप असतात. तर आता आपण समजून घ्या या तीन कॉन्सेप्ट. आयताच्या समोरासमोरील बाजू एकमेकींना एकरूप असतात म्हणजे सारखे असतात. आयताचे सर्व कोन हे प्रत्येकी किती अंशाचे असतात? नव्वद अंशाचे असतात. आणि तिसरी कॉन्सेप्ट आहे दोन कर्ण आयताला असतात आणि ते एकमेकांना एकरूप असतात. आता नेमकं आयताच्या टॉपिकवरती सूत्र कुठली कुठली आहेत ते आपण जाणून घेऊया. पहिलं सूत्र आपण समजून घेऊ, आयताची परिमिती. आता परिमिती म्हणजे नेमकं काय? परिमिती म्हणजे सर्व बाजूंची बेरीज. सर्व बाजूंची बेरीज म्हणजे A B, B C, C D आणि डी ए यांची सर्वांची बेरीज म्हणजे परिमिती. आता आपण शिकलेलो आहे समोरासमोरील बाजू ह्या एकमेकींना काय असतात? सारख्या असतात. यावरून सूत्र काय तयार होतो पाहून घ्या. नेमकं सूत्र कसं तयार होतं ते आधी बघूया आपण. सर समोर परिमिती म्हणजे सर्व बाजूंची बेरीज म्हणजे, आणि सर्वात महत्त्वाचं याला म्हणतात लांबी आणि याला म्हणतात रुंदी. तर बघा, चारही बाजूंची बेरीज म्हणजे काय असते? परिमिती असते. म्हणजे लांबी अधिक लांबी अधिक रुंदी अधिक रुंदी. याचा अर्थ काय होतो? दोन लांबी अधिक दोन रुंदी. अक्षर थोडंसं कदाचित व्यवस्थित येत नसेल कारण स्केच पेनची कधी प्रॅक्टिस नाही आहे, पण तुम्हाला हे शिकवण्यासाठी स्केच पेनने जास्त डार्क लिहिलं जातं म्हणून मी स्केच पेनने तुम्हाला शिकवत आहे. तर आता हे नेमकं सूत्र आपलं काय होतं, हे जर दोन आपण जर बाहेर काढले तर आपलं सूत्र होतं कंसाच्या बाहेर दोन आणि कंसात लांबी अधिक रुंदी. हे झालं आपल्या आयताच्या परिमितीचं सूत्र. तर हे सूत्र समजून घ्या. आयताच्या परिमितीचं सूत्र आहे दोन गुणिले लांबी अधिक रुंदी. ठीक आहे. आता हे झालं आयताच्या परिमितीचं सूत्र. दुसरं महत्त्वाचं सूत्र आहे आयताचे क्षेत्रफळ. आयताचे क्षेत्रफळ पाहू आपण. आयताचे क्षेत्रफळ. आता आयताचे क्षेत्रफळ अगदी सोपं आहे सूत्र. आयताचे क्षेत्रफळ म्हणजे लांबी गुणिले रुंदी. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना ही कॉन्सेप्ट माहिती नाहीये. कुठली कॉन्सेप्ट? तर परिमिती म्हणजे काय आणि क्षेत्रफळ म्हणजे काय. परिमिती म्हणजे या सर्व बाजूंची बेरीज म्हणजे काय परिमिती, आणि क्षेत्रफळ म्हणजे हे जो आतला जो पूर्ण भाग आहे, हा हा पूर्ण जो भाग आहे याला म्हणतात क्षेत्रफळ. तर आयताचे क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी. आता याच्यामध्ये अजून एक प्रश्न परीक्षेला येतो, कर्ण. तर कर्ण नेमका कसा काढायचा? कर्ण कर्ण जर काढायचा असेल तर कर्ण वर्ग बरोबर लांबी वर्ग अधिक रुंदी वर्ग. तर मित्रांनो, पूर्ण कॉन्सेप्ट आज आपण आयताची पाहिलेली आहे. आयताची कॉन्सेप्ट काय आहे? आयताच्या समोरासमोरील बाजू एकमेकींना एकरूप असतात, म्हणजेच काय असतात, सारखे असतात. आयताचे सर्व कोन म्हणजे प्रत्येकी कोन हे नव्वद अंशाचे असतात. तिन्ही कोनांच्या मा चारही कोनांच्या मापांची बेरीज ही तीनशे साठ अंश असते. त्यानंतर दोन कर्ण असतात आयताला आणि ते एकमेकांना एकरूप असतात. त्याच्यानंतर सूत्र पाहिलं आपण आयताची परिमिती. परिमितीचं सूत्र आपण बनवलेलं आहे दोन कंसात लांबी अधिक रुंदी. त्यानंतर आयताचं क्षेत्रफळाचं सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी आणि कर्ण जर काढायचं असेल तर कर्ण वर्ग बरोबर लांबी वर्ग अधिक रुंदी वर्ग. या सगळ्या कॉन्सेप्टवरती नेमकं परीक्षेला कसे प्रश्न विचारलेले आहेत, दोन हजार चोवीस आणि दोन हजार तेवीसमध्ये पोलीस भरतीला आयत या टॉपिकवरती काय काय प्रश्न विचारलेत, हे सर्व प्रश्न आपण आता पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपला चॅनल जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.